तर सगळ्यांना आज बघ आमच्या तुमच्या या शाळेवर तिनं भाषण घेतलेलं आहे. कुठलं भाषण घेतलंय तू आज?
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले. तर त्याचा मेकअप करायला चालू आहे बघा. बघू इकडं साधी साडी सावित्रीबाई सारखी आणि काहीतरी कुंकू बिंकू लावायचं आडवं ही.
हा
तर तिचे मेकअप करूया आपण आणि कशी तयार होती ती बघू.
हा
आणि तिच्या शाळेवर जाणार आहे, तिच्या शाळेवर पण काही कार्यक्रम ठेवलाय ना.
हा महिलांसाठी कार्यक्रम ठेवला.
मी पण जाणार आहे, मी पण तयार होती बघू हिच्या संग जायला आता.
हा
तर बघू आता हिचा मेकअप करते पहिला आधी. साधा सोपा, मला काही लय येत नाही चांगलं करायला, पण जसं येईल तसं करायचंय. आणि शाळेवर तिनं भाषण पण घेतलेलं आहे,
हा पहिल्यांदा ती पण कधीतरी घेतलंय.
धाडस करून घेतले आणि ठेक्यात म्हणायचं ते गेल्यावर. तर चला पहिला तर मी ह्याचा मेकअप करून घेते आता. होत आहे का नाही का अजून? पक्ष शाळेत भाषण चालू झालं असेल की उरक लवकर आता.
साडे नऊ ला व्हायचं.
बघा अशी तयार झाली बघा तनुजा आता.
हा
साडी बिडी घातली, साधी साडी घातली बघा तिला असं सुतीमधली, आणि आडवं कुंकू बिंकू लावलंय आणि मी पण आवरून घेतले.
हम्म हा म्हाताऱ्या माणसांची नको का?
आता आम्ही चाललोय शाळेवर, तर तुम्हाला तिची शाळा पण दाखवते.
हा तर आज ना खूप साऱ्या स्पर्धा वगैरे आहेत ह्यांच्यासाठी, माझ्यासाठी नाही का.
<laughs> बघू आता आपण पण भाग घेऊया, आपल्याला येत आहे का ती पण बघूया आता.
हम्म
आणि खेळायचा प्रयत्न करायचा आपण पण आता. आम्ही करणार आहे, तुम्ही नाही, तुम्ही नुसतं लांबनं बघत बसा आता. आमच्यासाठी कार्यक्रम ठेवला वाटतं शाळेत आता. तर चला पहिलं तर आता हिच्या शाळेवर जाऊया, बघू मॅडम बिडम काय म्हणते ते आता.
हम्म
आणि हिची तयारी तर केली आहे मी, बघू तरी पण मॅडम काय म्हणते ते शाळेवर गेल्यावर आता. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट शाळेवर.
माझ्या मैत्रिणी आहेत त्या इथे एक थांबली या. तर ह्या सगळ्या आमच्यासाठी स्त्रियांसाठी कार्यक्रम ठेवलाय, त्याच्यासाठी पण आले ते.
तर बघा सगळ्या मुली शाळेत आले ते. आणि तुम्ही कोणी भाग घेतला नाही का ग शाळेत? हा का पण घेतला नाही ग?
नाही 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 घेतला.
आ होय का साक्षी, तू नाही घेतला? अगं घ्यायचं असते ते काय धाडस करून कार्यक्रमात का? तर सगळ्या मैत्रिणी आली ते बघा तनुजाच्या कार्यक्रमाला चालू व्हायला थोडासा टाइम आहे अजून. आणि तनुजा आमची
देशात इथं बसलेले आहे. ह्या सगळ्या महिला आता इथं आलेल्या आहेत. त्या बालक पहिला महिला मीटिंग इथं आज चालू झालेली आहे. इकडं मस्त असे विद्यार्थी वगैरे बसलेले आहेत वर.
हा उपस्थित महिलांचं असणार आहे, त्या स्पर्धेत भाग घेणार आहे, त्याचं नाव सांगा, म्हणजे पुन्हा तेवढ्याच महिलांना अनाऊन्स करता येईल.
तर आता चालू होईल स्पर्धा.
चमचा लिंबू आहे आणि उखाण्याची स्पर्धा आहे, म्हणजे त्यांचं नाव घेऊन उखाणा घ्यायचा आहे.
<laughs>
आणि संगीत खुर्ची, चमचा लिंबू, उखाण्याची स्पर्धा आणि संगीत खुर्ची.
अय भाग घ्यायचा बरं का सगळ्यांनी.
कडाडून टीका करणारी माझी सावित्रीमाई, भारतीय स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत, आद्य शिक्षिका, ज्ञानाई, ज्ञानज्योती असे कित्येक बहुमान ज्यांच्या त्यागापुढं व कार्यापुढं तोटके पडावेत घडवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन. सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने उपस्थित सर्व माता भगिनींचं आणि मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करते.
आम्ही सावित्रीच्या लेखी, आम्ही ज्योतिबाच्या लेखी, नका समजू आम्हा दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. असेच काहीसे भाव मला मंचावर आणि माझ्या बाजूला बसणाऱ्या भगिनींच्या चेहऱ्यावरती दिसत आहेत आणि ते भाव पाहून फोटोतील माझी सावित्रीमाई देखील काहीशी तिचा सुद्धा चेहरा बघा धन्य झाल्यासारखा वाटत असेल. कारण घरातला कर्ता पुरुष समाजकार्यात गुंतला असताना त्यांच्या खांद्याला खांदा लावून स्वतःलाही समाजकार्यात झोकून देणाऱ्या आमच्या वहिनी साहेबांसारख्या कर्तृत्ववान महिला आज घर सांभाळून राजकारण, शिक्षण, समाजकारण अशा विविध आघाड्यांवर लढत आहेत आणि याचं सर्व श्रेय सावित्रीमाईंना जातं. जमलो आज आपण बालिका दिनाच्या कार्यक्रमास. खरंच आजचा सोहळा आहे खूप खास. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी माझ्या सहकारी शिक्षिका श्रीमती सावंत मॅडम यांना आमंत्रित करते.
ताई रणजित सिंह जाधव तथा वहिनी साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. तो सत्कार सौ जाधव मॅडम यांनी मी त्यांना विनंती करतो. रणजित बापू, सत्यजित भैया, वहिनी साहेब आणि या सर्वांचं लक्ष असतं आणि त्यामुळं प्रशालेची घोडदौड निश्चितपणानं गुणवत्तेच्या बाबतीमध्ये पुढे आहे.
लेन्स किती आहे? लेन्स किती तुम्ही काय लेन्स किती तुम्ही लेन्स लेन्स किती आहे? कितीचे आहे? हां. हे पंच्याऐंशी हजार रुपयाचे.
आपली प्रशाला खेळाच्या बाबतीमध्ये सुद्धा यावर्षी आपण वेटलिफ्टिंग हा नवीन.
त्या दिवशी घेतले. होय. माझ्या मागं फोटो भारी.
एक मिनिट, समोर समोर बघा. एक मिनिट, एक मिनिट, समोर.
अध्यक्ष माझे पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी एक गीत म्हणणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
जावाई.
मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. मै सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा माळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्यात सार. ज्योतिबांनी चालविली मुलींची पहिली शाळा, कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा माळा. आयुष्य सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. उघडली तू मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा माळा. धन्यवाद.
खूप छान प्रियदर्शिनी, अतिशय गोड आवाजामध्ये सावित्रीबाईंचा जीवनपट तिनं आपल्यासमोर उलगडलेला.
सृष्टि, आज तो तुम बहुत कर आई हो.
हाँ, आज तीन जनवरी बालिका दिवस है ना? हाँ हाँ कल बहन जी ने बताया था कि सावित्रीबाई फुले के जन्मदिन के अवसर पर बालिका दिवस मनाया जाता है. हाँ हाँ सावित्रीबाई फुले भारत की प्रथम शिक्षिका मानी जाती है. उन्होंने अपने पति महात्मा ज्योतिबा फुले के साथ मिलकर लड़कियों के लिए पुणे में पहली पाठशाला शुरू की थी.
आजकल तो लगभग सभी लड़कियां पाठशाला जाती है और अन्य क्षेत्रों में भी वो खूब आगे है.
हाँ, समाज सेवा, शिक्षा, विज्ञान, प्रशासन, शोध कार्य, खेलकूद आदि हर क्षेत्र में लड़की आगे बढ़ रही है. मेरी माँ बताती है कि शिक्षा हमें स्वावलंबी और सजग बनाती है. अरे हाँ, कहा जाता है कि एक लड़की शिक्षित होती है तो पूरा परिवार शिक्षित होता है.
इसलिए हाँ हाँ इसलिए हम सबको खूब मन लगा के पढ़ना चाहिए.
खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, ती सावित्री आज जगाची शिलेदार. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आदरणीय शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मी प- भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास मी उभे आहे. सर्वप्रथम सावित्रीबाईंना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज या ऐतिहासिक दिवशी समाजसुधारक, शिक्षण तज्ज्ञ, महिला मुक्तीसाठी लढणाऱ्या महामानव सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव करत आहोत. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या नवव्या वर्षी विवाह थोर समाजसेवक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाडा येथे काढली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड फेकत, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी खूप जिद्दीने आणि चिकाटीने ज्ञानदानाचे काम सुरूच ठेवले. आपण असे म्हणू शकतो की त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. आपण असे म्हणू शकतो की त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला.
अस्पृश्यता निर्मूलनासाठीही त्यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांनी समाजातील सर्व मुलींना शिक्षण देण्यासाठीही विशेष प्रयत्न केले. जाता जाता एवढेच म्हणेल की समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. तीन जानेवारीला नमन करू क्रांती ज्योतीला, तीन जानेवारीला नमन करू क्रांती ज्योतीला, सावित्रीबाईंच्या जन्मदिनाला, सावित्रीबाईंच्या जन्मदिनाला बालिका दिनाचा मान मिळाला. अशा या ज्ञानज्योती क्रांती ज्योती सावित्रीबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढेच बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बनणार म्हणून ती सावित्री झाली, ती चंद्र सूर्य असेपर्यंत ती सावित्रीच असणार आहे. पण आपल्या विद्यार्थ्यांपैकी पण, आपल्या लेकरांपैकी पण कोणीतरी सावित्र बनावं. आजकालच्या युगात लहान लहान मुलांपासून ते उच्च शिक्षणापर्यंत मुली सगळ्या सगळ्या मुलं आहे.
मागच्या उन्हाळ्यामध्ये एका बीचवर मी गेले असताना मुलींचा दहा बारा मुलींचा एक ग्रुप तिथं आलेला होता आणि खूप मस्तपैकी ते एन्जॉय करत होत्या. बीच होता म्हणून शॉर्ट्स वगैरे अजिबात घातलेले नव्हते, कारण पहिला प्रश्न असा मुलींच्या कपड्यांवर उपस्थित केला जातो. खूप छान कपडे घालून त्या मस्तपैकी एन्जॉय करत होत्या आणि असाच एक मुलगा त्यांचे विविध पोजमध्ये फोटो घेत होता. सुरुवातीला त्या मुलींच्या लक्षात आलं नाही. त्यानंतर एका मुलीच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा तिला वाटलं की नसेल, कदाचित माझा गैरसमज झाला असेल. मग तिनं नंतर त्याच्या त्यालाही कळू न देता निरीक्षण केलं, तेव्हा तिच्या लक्षात आलं की तो मुलगा आपले फोटो काढतोय. आणि मग उसना उसान आणून, उसना उसान कशासाठी म्हणते का तर त्या मुलीला आपणच लहानपणी शिकवलेलं आहे ना, आपणच तिचा आत्मविश्वास डळमळीत केलेला आहे. पण तरीही ती धाडशी मुलगी पुढे आली आणि उसना उसान आणून त्याला म्हणायला लागली, तो हे वाईट करतोय सा, तू अजिबात असलं काय करू नको, मी बघून घेईन. आणि त्यानंतर एक वाक्य तिच्या तोंडातून आलं की मी कलेक्टरची मुलगी आहे. एकतर ते दृश्य पाहून माझ्या तळपायाच्या आत मस्तकाला गेलेली होती. आणि जेव्हा ती मुलगी बोलली की मी कलेक्टरची मुलगी आहे, मी पुढे झाले आणि फक्त एवढंच एकच वाक्य बोलले, तू कलेक्टरची मुलगी ना आणि फक्त बोलतेस होय. तिला इशारा समजला आणि क्षणात ती मुलगी पुढे झाली, खाड खाड दोन मुस्काटा त्या मुलाच्या लावून दिल्या. तिच्या हातातील मोबाईल त्या मुलाच्या गळून पडला आणि तो तिनं जप्त केला, खाली मान घालून निघून गेला तो तिथून. मग आपल्या मुलींना असं घडवायचंय, अन्याय होत असेल तर त्याचा प्रतिकार करायला शिकवायचंय. मायाताईंनी खूप छान संदेश दिलेला आहे. आपल्यामध्ये कमी आत्मविश्वास आहे, पण कमीत कमी आपल्या मुलींच्या मध्ये तर आत्मविश्वास निर्माण करा. यानंतर.